तर इथे ना स्प्रे मारलाय मी, दिसत असेल तुम्हाला, बघूया. मला इथे मारला होता मी एकदा, थोडासा फरक वाटतोय मला. बघा आता हे बघा चिकट हे होतं यार. हाय हॅलो नमस्कार, माझ्या सर्व गोड यूट्यूब family चं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच बाप्पा आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर जरा पसारा बघताय तुम्ही माझ्या मागे, पण खूप भारी पण वाटते. वरती कलरिंग चालू आहे, म्हणजे अजून चालूच आहे, तरी इतकं छान असं सुंदर दिसतंय भारी. आणि शेड पण आम्ही बदलले, पहिले आधी ना येल्लो आणि ब्राऊन कलर होता, तर हे चेंज केलंय, खूप सुंदर असं वाटतंय. आमच्या घरात पसारा बघा खूप, आता बाप्पा येणार आहे आणि एवढं सगळं करायचंय. अजून हॉलला कलर बाकी आहे, बाहेरची भिंत बाकी आहे आमची. तरी दादा ते बिचारे करतायत, तेवढं अर्जंटमध्ये आम्हाला भेटले ते कलर करून देणार आहे. म्हणजे आम्ही दुसऱ्यांच्या भरोशा बसलो होतं, पण आपले लोक काम करत नाही असं आहे. तर युपीचे वगैरे बिहारचे आहेत ते बिचारे कष्टाळू असतात असं आई म्हणे, आणि करतात ते काम बिचारे, खर्च करतात, कुठल्याच कामाच्या ना लाज नसते. तर मस्त एकदम छान आहे वाटत. वरती पण खूप भारी असं कलर दिला. हा फॅन ना खूप खराब झाला आहे, म्हणजे खूप वर्षापासून येतो, काही चालत पण नाही. आता हा काढायचा आहे आम्हाला, खूप काळा झाला आहे तो. आणि इथे ना म्हणजे पहिले खूपच काळा होतं, त्याच्यापेक्षा खूप बेटर वाटतंय आता. परत एखादा हात दिल्यानंतर छान वाटेल. असं छान कलर, गोल्डन कलर खूप भारी वाटतंय ना मस्त. तर इकडे सुद्धा आमच्या किचनात खूप पसारा आहे, पूर्ण घरभर पसारा झालाय आमच्या. कुठे काय कुठे काय सगळं असा पसारा झालेला आहे. पुरं आवरलं, ट्रॉल्या वगैरे भरपूर पसारा दिसतो तुम्हाला इकडे. सोफे वगैरे पण बाहेर काढले आणि इकडे ना भांडे वगैरे पण धुवून ठेवले. मागवली आहे किचनच्या याच्यासाठी, cleaning साठी, कारण की खूप डाग पडलेले आहेत आणि खूप तेलकट ना, म्हणजे तशा खूप सारे ट्रिक माहिती आहे, पण मग त्याला खूप वेळ लागणार आहे, खूप टाइम वेस्टिंग आहे ते असं मला वाटतं. म्हणजे होईल पण मग वेळ लागेल ना त्याच्यामुळे. तर हे ना एक प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं मी, अर्बनचं आहे ना एक हे स्प्रे असतो, सगळ्यांनाच माहीत असेल, बऱ्याच ताईंना माहीत असेल. तर प्रत्येक वेळेस आपल्याला घेणं अफोर्ड म्हणजे करणं किंवा हे काही म्हणजे हेच नसतं, शक्य नसतं प्रत्येकालाच. पण म्हटलं चला एक वेळेस ऑर्डर करूया, कारण की डीप cleaning करायची पूर्ण घराची, मग त्याच्यामुळे. तर बघते यूज करून कसं आहे, नक्की तुम्हाला रिव्ह्यू देईल मी याचावाला. कारण की राधू मला म्हटली ग, म्हणजे माझी बहीण, की ताई एकदा घेऊन बघ असं. ते बऱ्याच दिवसाच पार्सल आलं, आता ओपन नाही केलं. म्हटलं जेव्हा घराचं करू तेव्हा करू ओपन, बघू आता कसं निघते काय. तसं घरगुती भरपूर काही माहिती, काय काय यूज करून काय काय करू शकतो आपण, खाण्याच्या बऱ्याचशा गोष्टी यूज करू शकतो आपल्या cleaning साठी सुद्धा. तर चला बघते यूज करून मी कसं काय. अर्बन वाईप्स म्हणून आहे, ऐकलं पण होतं त्याच्याबद्दल भरपूर, तर बघूया चला. ओके, अशी बॉटल आहे ही आणि ना एक स्प्रे दिलेला आहे त्यांनी. स्प्रे आपण ओपन करून बाकी नाही काय त्याच्यामध्ये आता.
Apply product on surface, hold for 30 seconds. Gently scrub and wipe with waters. Kitchen क्लीनरसाठी आहे आणि बाथरूम वगैरे त्याच्यासाठी वेगळं आहे ते. मी किचनचंच मागवलं आहे. तर इथे आहे ना स्प्रे मारलाय मी, दिसत असेल तुम्हाला, बघूया. मला इथे मारला होता मी एकदा, थोडासा फरक वाटतोय मला. बघू आता हे बघा चिकट डाग, खूप तेलकट असे चिकट डाग पडले त्याला, बघू काय होतंय.
आई, किचनवर चढली आणि लगेच व्हिडिओ काढते का?
मग किचन चढून इकडे काढायचं आता कसं आवरायचं सांग मला तू.
मग तू तर खाली बसूनच करते.
मग आता उभी राहून नाही येणार. चला तिथलं पुसून बघू बरं का आपण. हे होतं यार बाई, झालंय बा. हा भारी बरं का स्प्रे, भारी खरंच छान आहे.
चिकट टाक.
थोडा वेळ ठेवावं लागतं फक्त. या बा निघतंय लगेच बा.
अर्धा मिनिट.
हा थोडा वेळ ठेवावं लागतं.
हे बाई इकडे, मारलं का याला?
या बा, या बाय बा, किती भारी.
मारलं का?
हा त्याच्यात मारून ठेवलं मी. हे पुसून घेते ना आधी, इकडचं क्लीन करून घेते. निघाल्या बा बरं, मेहनत करावं लागेल. निघू राहिले.
अजून एकदा मारा.
आई, मी खाली मार.
तर तुम्ही बघताय किती काळं आणि चिकट झालेलं आहे. तर घसून हे म्हणजे बराच वेळ लागला असता याला, झाला असता पण खूप वेळ. तर हे काही सेकंदामध्ये होतं, आपलं काम इझी होतं, कारण की वेळ नाही आमच्याकडे आता तेवढा. याला जर हे करत बसलं ना तर बाकीच्या अजून भरपूर गोष्टी आहे. आता दिसेलच तुम्हाला भांडे वगैरे भरपूर काही सेट, पूर्ण घरच सेट करायचं असं म्हटलं तरी चालेल. म्हणून मी हे ऑर्डर केलं आणि किती पटपट निघते बघा, खरंच खूप छान आहे. हे फक्त आपण याच्यावर नाही, फर्निचरवर वगैरे सुद्धा यूज करू शकतो. ताईने गॅसच्या नळीवर सुद्धा मारलं बघा, मी फर्निचरवर सुद्धा मारलं तर खूप छान निघालं. आमचं जुनं कपाट आहे याचंवालं पत्र्याचं, त्याच्यावर सुद्धा मारलं, ते सुद्धा नंतर लाईटीचे जे बोर्ड आहे ते सुद्धा क्लीन केले आणि एकदम छान निघाले. एकदम चिकट होते ते बोर्डसुद्धा, खूप काळे काळे, एकदम छान निघाले, एकदम मस्त. नंतर दाखवेल मी तुम्हाला. तर आजचा व्हिडिओचा इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.